आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार भागामध्ये दुपारच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे शेत शिवार, छोटे मोठे नाले भरून वाहू लागलेत. सातगाव पठार भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पावसाची प्रतीक्षा होती. आजूबाजूच्या गावांमध्ये होत असणाऱ्या पावसाच्या बातम्या फक्त पठारवासीय शेतकरी ऐकतच होते, पण प्रत्यक्ष मुसळधार पाऊस त्यांनी अनुभवलाय. दुपारी आलेल्या पावसामुळे विहिरी, नाले यांची भूजल पातळी वाढण्यास निश्चितपणे मदत होणार आहे आणि त्यासोबतच सातगाव पठार भागामध्ये शेतीच्या पूर्व मशागती आणि पेरण्यांना यामुळे गती मिळेल, असे शेतकरी सोपान नवले, अशोक राक्षे तसेच दिलीप पवळे, विलास रासकर, महेंद्र धुमाळ, संपत पवळे, संतोष कंधारे, सोमनाथ तोडकर, तुषार तोडकर आदींनी म्हटलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.